नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Yogeshwar Sarode, कृषी सहाय्यक अमडापूर, आपलं पुनश्च एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे शेतकऱ्यांची यशोगाथा, ज्यामध्ये MREGS म्हणजेच रोजगार हमी योजनेअंतर्गत आपण आमचे शेतकरी संतोष भाऊ कौसे यांना फळबाग दिली होती. आज आपण त्यांचं मनोगत आणि त्यांची यशोगाथा आपल्या चॅनलद्वारे तुमच्यासमोर आणत आहोत. संतोष भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर संतोष भाऊ, तुम्ही जी फळबाग घेतली, आज फळबागेची पाहणी केली असताना अत्यंत सुंदर असं नियोजन आम्हाला या ठिकाणी दिसून आलं, तर याविषयी आपलं मनोगत व्यक्त करा.
नमस्कार सर. मी बऱ्याच दिवसापासून मला शेतामध्ये फळबाग लावण्याची इच्छा होती. इच्छा असताना पण बऱ्याच काही अडचणी आल्या. त्या अडचणी आल्यामुळे मी थोडं थांबलो. 8-10 वर्षाच्या अगोदरपासून इच्छा होती लावायची. तर मला सरोदे सर, पवार सर आणि गवई मॅडम यांचे फार मोलाचे मार्गदर्शन मला मिळाले आणि त्यांच्या मार्गदर्शनातून मला MREGSमध्ये लागवड करण्याचे प्रोत्साहन त्यांनी दिले आणि त्यांनी मला सर्व माहिती, सर्व कलम वगैरे कुठून आणायची, काय करायचं, कशी लागवड करायची आणि डॉक्युमेंट काय जमा करायची, कसे करायचे, हे सर्व माहिती मला त्यांनी वेळोवेळी केली आणि मी त्यांना वेळोवेळी शेतामध्ये बोलावून या अंतराने लागवड करा, त्या अंतराने लागवड करा आणि कलम इथून आणा, उच्च प्रतीची कलम त्यांनी मला निवड करून दिली आणि मी ती लागवड केली. त्याला आता 2 वर्ष पूर्ण झाली. आता तिसऱ्या वर्षी मी फळे घेण्याची इच्छा ठेवणार आहे. शेवटी निसर्गावर अवलंबून आहे. मला फळं येतील अशी माझी शाश्वत इच्छा आहे असं मला वाटते.
निश्चितच फळं येतील, पण ही योजना घेत असताना तुम्हाला काही त्रास झाला का? म्हणजे कागदपत्र जमा करणे असेल किंवा कृषी विभागाच्या वतीनं?
मला कागदपत्र जमा करताना मला त्रास झाला असं काही वाटत नाही, कारण मला वेळोवेळी Pawar sir, Gavai madam, Sarode sir यांनी वेळोवेळी मला त्यांचा वेळात वेळ काढून मला माहिती दिली.
बरं, आणि या संदर्भात जे तुम्हाला अनुदान मिळालं आहे तर ते अनुदान तुम्हाला वेळच्या वेळी मिळालं, त्याबद्दल थोडंसं.
अनुदान मला वेळोवेळी मिळत गेलं. दर 3 महिन्याला, दर 6 महिन्याला माझं जे मस्टर असते ते पास झालं आणि ते पास होऊन माझ्या खात्यामध्ये पैसे जमा झाले.
थेट तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या माध्यमातून.
हो, माझ्या खात्यामध्ये हा.
त्यामुळं निश्चितच शेतकऱ्यांनी, जे होतकरू शेतकरी आहेत त्यांनी या योजनेचा लाभ घेतलाच पाहिजे आणि मेहनतीला निश्चितच फळ येत असतं. आज शेतात आपण ज्यावेळेस प्रत्यक्ष पाहणी करतो त्यावेळेस संतोष भाऊंची मेहनत, संतोष भाऊच्या पूर्ण परिवाराची मेहनत या शेतामध्ये आपल्याला दिसून येते, ज्यामध्ये अतिशय सुंदर तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदररित्या फळबागाचे नियोजन केलं आहे. ज्याची काटणी, कटिंग, प्रुनिंग ज्याला आपण म्हणतो ते सुद्धा अतिशय व्यवस्थित केलेलं आहे. म्हणजे संतोष भाऊबद्दल आपल्याला बोलायचं झालंच की अतिशय होतकरू आणि प्रामाणिक शेतकरी, शेतीनिष्ठ शेतकरी कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजेच आमचे संतोष भाऊ आहेत. तर संतोष भाऊ, या योजनेबद्दल तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय म्हणजे प्रोत्साहन देऊ शकता की काय वाटतं तुम्हाला की शेतकऱ्यांना लाभ घेतला पाहिजे की काय?
ज्यांच्याकडं बरीच काही 10 एकर किंवा 12 एकर, 15 एकर किंवा 5 एकर जी काही शेती असेल त्यांनी नाही तर जास्त नाही तरी 50% तरी लागवड करावी अशी माझी इच्छा आहे.
निश्चितच आजकालच्या शेतीचा विषय झाला, शेती पूर्णतः निसर्गावर अवलंबून असते. निसर्गाचा लहरीपणा आपण वर्षानुवर्ष अनुभवत आहोत. तर शेतीसोबतच जोडधंदा किंवा जे आपण सस्टेनेबल फार्मिंग ज्याला म्हणतो की शाश्वत शेती करण्याची गरज सध्या स्थितीत आहे. तर फळबागेची जर जोड आपल्या उत्पन्नाला मिळाली तर निश्चितच शेतकऱ्याचं उत्पन्न वाढू शकतं आणि यातून शेतकऱ्याला फायदा होऊ शकतो. तर असेच नवीन नवीन माहितीसाठी, नवीन नवीन योजनेसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपला शेतकऱ्यांची यशोगाथा याची आज आपण सुरुवात करतोय, ज्यामध्ये पहिलंच आपण मुलाखत घेतली आहे आमचे संतोष भाऊ यांची. तर जे होतकरू शेतकरी आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणारे शेतकरी आहेत त्यांची मुलाखत आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून यापुढे दाखवणारच आहोत. संतोष भाऊ, धन्यवाद.
नमस्कार.